Sudhakar Ghare foundation प्रस्तुत खोपोली youth day 2024, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक 4 फेब्रुवारी 2024, वेळ सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
कर्जतमध्ये होणार महिलांचा सन्मान, उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांचा पुढाकार, आदेश बांदेकर प्रस्तुत कार्यक्रमात बक्षिसांची लयलूट. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या माध्यमातून 3 फेब्रुवारीला सायंकाळी 4 वाजता कर्जतमधील पोलीस मैदानावर महिलांचा सन्मान होणार आहे. या सोहळ्यात महिलांना सावंत यांच्या माध्यमातून मायेची साडी भेट दिली जाणार असून आदेश बांदेकर प्रस्तुत खेळ मांडियेला कार्यक्रमात बक्षिसांची लयलूट करण्यात येणार आहे. उत्तर रायगड उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या माध्यमातून कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात अनेक कार्यक्रम राबवत शिवसेना पक्ष बळकट करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या माध्यमातून कर्जतमध्ये महिलांचा सन्मान होणार असून या सोहळ्यात महिलांसाठी लकी ड्रॉ ठेवण्यात आला आहे. दुचाकी, colour TV, fridge, washing machine अशा बक्षिसांची लयलूट केली जाणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत नितीन सावंत यांनी दिली आहे.
बक्षिसं ठेवलेली आहेत, जे लकी ड्रॉ संदर्भात आहेत. त्याच्यामध्ये स्कूटी असेल, फ्रीज असेल, TV, colour TV, mixer अशा प्रमाणात आहेत. येणाऱ्या प्रत्येक महिलेला तिचा सन्मान केला जाणार आहे. तिला एक मायेची साडी म्हणून भेट दिली जाणार आहे.
या सोहळ्याचे मुख्य आकर्षण असलेल्या आदेश बांदेकर प्रस्तुत खेळ मांडियेला कार्यक्रमातून मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांच्या धम्माल संगीतमय स्पर्धात्मक चटपटी प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम संपन्न होणार आहे. या सोहळ्याला कर्जत खालापूर मतदारसंघातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहतील असा विश्वास नितीन सावंत यांच्यासह शिवसेनेच्या जिल्हा संघटक आणि कर्जतच्या नगराध्यक्षा सुवर्णा जोशी यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.